नमस्कार. 2025 दिवाळीचं लक्ष्मीपूजन कधी करायचं? तर आपल्या ज्या पंचांगांमध्ये जी माहिती दिलेली आहे त्याप्रमाणे जर बघायचं झालं तर 21 म्हणजे मंगळवार 21 ऑक्टोबर हे लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त दिलेला आहे. आता यावर्षी गंमत अशी झालेली आहे की आपल्याला स्थिर लग्न वृषभेचं मिळत नसल्यामुळे आणि जी अमावस्या आहे ती 17:55 म्हणजे 5:55ला संपत असल्यामुळे आपल्याला वृषभेचं स्थिर लग्न मिळत नाहीये. तर आपण यावेळेस असं करू शकतो की यावेळेस आपल्याला कुंभेचं स्थिर लग्न मिळतंय, जे साधारणतः 2:30 वाजता दुपारी सुरू होत आहे आणि जे 4:08ला संपत आहे. त्याच्यानंतर आपल्याला स्वभावी बिनेचं लग्न मिळेल. परंतु मग आपण असं करू शकतो की साधारणतः दुपारी, कारण 2:30 ते 3:30 हा एक प्रहर मध्यान्हीचा म्हटला जातो, प्रखर म्हटला जातो, तर त्यावेळेस आपण साधारणतः 3:30 नंतर आपण लक्ष्मीपूजनेला सुरुवात करावी. त्याच्यानंतर तुमची पूजेची संपन्नता केव्हाही होऊ देत, त्याच्यानंतर काही वेळ नाही, पण तुमची पूजा त्या वेळेवर जर स्थिर लग्नावर सुरू होणं हे फार महत्त्वाचं आहे. दुसरं की यावर्षी आपल्याला एक चांगला योग जुळून आलाय की आपण गणपती बाप्पांची जी लक्ष्मीसहित पूजा करतो दिवाळीमध्ये, तर आजचा म्हणजे येणारा मंगळवार हा आपल्याला पूजनाला मिळतोय. त्यामुळे गणपती बाप्पांचं पूजन आणि गणपती बाप्पांचं जर अर्पण तुम्हाला करता आलं गणपती बाप्पा मंदिरात जाऊन, तर ते नक्की करा, खूप छान अनुभव येतात. आणि त्याचबरोबर लक्ष्मीपूजन करताना गणपती अथर्व शीर्षाने सुरुवात करणं. आपण नेहमीच गणपती बाप्पाची पूजा करूनच सगळ्या पूजेची सुरुवात करतो, परंतु यावेळेस श्री गणेशाचं महत्त्व अजून वाढतं, कारण मंगळवार आहे, त्यातल्या त्यात आजच्या दिवशी म्हणजे पूजेच्या दिवशी चित्रा नक्षत्र आहे, जेही पुन्हा मंगळाचं नक्षत्र आहे, त्याच्यामुळे मंगळ फार स्ट्रॉंग आहे. तर या दिवशी नक्कीच गणपती बाप्पाच्या चरणी गणपती बाप्पांचं अर्पण, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये काय अर्पण द्यायचं आहे ते देते, तर ते नक्की अर्पण करा आणि ते अर्पण सकाळी दिवसभरात केव्हाही करा आणि त्याच्यानंतर तुम्ही गणेश पूजन करा. तुम्हाला वास्तुसंबंधितही छान लाभ होतील आणि खूप चांगले अनुभव येतील. त्यामुळे हे उपाय करा. आणि दुपारी 3:30 वाजता तुम्ही पूजेला सुरू करू शकता, 3:30, 3:45, 4, अगदी 4पर्यंत नक्कीच करा, कारण 4:08ला हे लग्न संपतंय. आणि जर सोलापूरची वेळ आणि मुंबईची वेळ जर गृहीत धरली तर साधारणतः 8-10 मिनिटाचा फरक पडतो. हेच कारण आहे की मी स्वतः 3:30ला पूजा करायला सुरू करणार आहे. दुसरं की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केरसुनी घरात आणणं फार महत्त्वाचं आहे. आजकाल आपण जे मुंबईकर झाडू वापरतो त्यापेक्षा एक छोटीशी का होईना पण केरसुनी आणा आणि तिचा अगदी छोट्या छोट्या गोष्टी टेबल पुसण्यासाठी पण तुम्ही वापर करू शकता, पण केरसुनी ही नक्की आणा, कारण केरसुनी हाच खरं तर झाडू म्हणून पूजला जातो आणि त्या केरसुनीमध्येच लक्ष्मी वास करते. आणि आजच्या दिवशी अलक्ष्मी बाहेर काढायची असते, त्याच्यामुळे तिन्ही सांजेच्या आधी ज्या केरसुनीची पूजा आपण करतो ती पूजा केल्याने अलक्ष्मी आपसूक बाहेर जाते आणि लक्ष्मीची पूजा होते. त्याच्यामुळे तुम्ही हे नक्की करा. धन्यवाद. शुभम भवंतु.